बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. कर्मचाऱ्यांनी आत्मविश्वासाने मतदानाचे राष्ट्रीय कार्य पार पाडावे, अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. कर्मचाऱ्यांनी आत्मविश्वासाने मतदानाचे राष्ट्रीय कार्य पार पाडावे, अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर. लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी आत्मविश्वासाने सामोरे जात राष्ट्रीय कार्य पार पाडावे, असे आवाहन अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांनी केले. ते येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे आयोजित कर्मचारी प्रशिक्षणात बोलत होते. त्यांनी कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारची भीती न बाळगता राष्ट्रीय कार्य पार पाडावे असे सांगताना प्रशासन आपल्या पाठीशी असल्याचे सांगितले. तसेच राष्ट्रीय कार्यात जाणूनबुजून दुर्लक्ष करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असेही स्पष्टपणे सांगितले. एप्रिल 26 रोजी होत असलेल्या नांदेड लोकसभा निवडणुकीसाठी आज एप्रिल 15 रोजी येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालयमध्ये कर्मचाऱ्यांचे दुसरे प्रशिक्षण पहिला टप्पा संपन्न झाले. यामध्ये एकूण 772 कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी देगलूर बिलोली विधानसभेचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन गिरी, तहसीलदार राजाभाऊ कदम, बिलोली तहसीलदार श्रीकांत निळे, गट विकास अधिकारी शेखर देशमुख, नायब तहसीलदार संजय नागमवाड, शंकर कुद्रे, विश्वनाथ साखरे, रघुवीर सिंह ठाकूर आदींनी PPTद्वारे मार्गदर्शन केले. एकूण 772 कर्मचाऱ्यांचे एकूण 193 टीम असून त्यांचे प्रशिक्षण संपन्न झाले. तर उर्वरित कर्मचाऱ्यांचे उद्या एप्रिल 16 रोजी प्रशिक्षण होणार आहे. निवडणूक विभागातर्फे आज एकूण 20 कक्ष तयार करण्यात आले होते. त्यामध्ये प्रत्येकी 10 टीम म्हणजे 40 कर्मचाऱ्यांनी VVPAT आणि EVM मशीनची प्रत्यक्ष हाताळणी केली. यासाठी गट विकास अधिकारी शेखर देशमुख, नायब तहसीलदार बालाजी मिठेवाड, राम पंगे आदींनी कार्य केले. प्रशिक्षण कार्य पार पाडण्यासाठी निवडणूक विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम केले. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
होत नाही.
प्रतिनिधी जो कोणी असेल, उमेदवाराचे प्रतिनिधी तिथं असला पाहिजे आणि वोटिंग कंपार्टमेंटमध्ये जिथं VVPAT ठेवलेला आहे तिथे सुद्धा त्यांचा एक उमेदवाराचा प्रतिनिधीच्या समक्ष हे वोट घ्यायचं आहे आणि तशा प्रकारची नोंद 17A रजिस्टरमध्ये करायची आहे. ज्या उमेदवाराला त्यांनी मत दिलेलं आहे त्या उमेदवाराचं नाव सुद्धा या 17C मध्ये नोंद करायची आहे. कृपया हे लक्षात घ्या. दिवसभरामध्ये 1, 2, 3, 4 लोक जर आले असतील तर 17C नमुन्यामध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे. टेस्ट वोट झाला असेल तर त्यांनी कोणाला मतदान केलेलं आहे हे त्या ठिकाणी नमूद करायचं आहे आणि त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक हा 17C चा जो नमुना आहे तो भरायचा आहे. आता मी पहिल्यांदा बोललो की आपण निवडणुकीचं काम करताना आपल्याकडून चुका होतात का, तर होता का, it is a human error. आपण ड्यू केअर जरी घेतलं तरी चुका होत असतात. आता जनरल चुका काय होतात? आता मागच्या वेळेस किनवटच्या एका मॉकपोल व्यवस्थित न घेतल्यामुळे किनवटच्या एका मुख्याध्यापकाला निलंबित केलं होतं. इथं जर कोणी शिक्षक असतील तर कृपया त्यांना माहिती असेल, बरोबर आहे का? दुसरं काय होतं की आपण काही गडबडीमध्ये मतदान समाप्त.
सर्व मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांना विनंती आहे, आपले EDC प्रमाणपत्र तयार आहेत. आपण जर 12 अ किंवा 12 अ चा फॉर्म भरून दिलेला असेल पहिल्या ट्रेनिंगला तर आपले सर्व EDC प्रमाणपत्र तयार आहेत. आपण आपापल्या तालुक्याचे किंवा ACचे हे टेबल लावलेले आहेत तिथून हस्तगत करावं. सर्वांनी याची नोंद घ्यावी. मतदानाचा हक्क सर्वांना बजावता यावा यासाठी EDC प्रमाणपत्र या ठिकाणी वितरित होत आहे.